जॅक अँड जिल इंग्लिश स्कुलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. जॅक अँड जिल इंग्लिश मीडियम स्कूल पालीचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साही वातावरणात साजरे झाले. संचालिका प्रभा द्रविड यांच्या अथक परिश्रम आणि मार्गदर्शनाखाली स्कूलची यशस्वी घौडदौड सुरू आहे. या कार्यक्रमानिमित्त विविध शैक्षणिक, सांस्कृतिक आणि मनोरंजनपर कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमास रवींद्र लिमये, शेकाप नेते सुरेश खैरे, नगरसेविका कल्याणी दबके, नगरसेवक विनायक जाधव आदी मान्यवरांनी संचालिका प्रभा द्रविड तसेच शिक्षकवृंद प्रणाली शेठ, सोनाली पाटील, हिना अमीन, अमृता कदम तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. धम्मशील सावंत, Sanwad Marathi Live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.